नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. या प्लॅटफॉर्मवरती एक कोर्स मी लॉन्च केलेला आहे. कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील लेसन नंबर 29 आपण इथे आता डिस्कस करणार आहोत आणि त्याचं टायटल आहे ॲडवर्ब ऑफ टाइम. कशाला म्हणायचं आहे, कुठले ॲडवर्ब्स आहेत जे आपल्याला टाइम सांगतात एखाद्या ॲक्शनचा, तर बघूयात. Meaning and usages of adverb of time. सगळ्यात अगोदर आपण याचा अर्थ समजून घेऊया आणि उपयोग समजून घेऊया. काय सांगतं आपल्याला adverb of time? It tells us when an action happens. एखादी ॲक्शन जी आहे ही केव्हा घडली आणि आपण व्हेन केव्हा यूज करतो, टाइम समजून घेण्यासाठी ॲक्शनचा, बरोबर. It refers to the time of an event. कुठल्या वेळेला घडले, कुठली घटना घडली, ती पास्टमध्ये घडली, प्रेझेंटमध्ये घडली का फ्युचरमध्ये, म्हणजे भूतकाळात घडली आहे की वर्तमान काळात घडली आहे की फ्युचरमध्ये म्हणजे भविष्य काळात घडणार आहे, हे आपल्याला सांगण्याचं काम ॲडवर्ब ऑफ टाइम करतं. त्यानंतर it modifies a verb by adding information about time. व्हर्बला कसं मॉडिफाय करतं, तर ते त्याचं आपल्याला इन्फॉर्मेशन कशाचे देतं, तर टाइम ॲड करते त्या ॲक्शनचा. Usually placed at the beginning or end of a sentence. म्हणजेच ॲडवर्ब ऑफ टाइम हे एक तर सुरुवातीला सेंटेन्सच्या म्हणजे वाक्याच्या किंवा सगळ्यात शेवटी याला आपण प्लेस करतो. म्हणजे ॲडवर्ब ऑफ टाइमचं प्लेस देखील आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. आणि हे कशाला आन्सर करतं, ॲडवर्ब ऑफ टाइम आपण केव्हा समजू शकतो, आयडेंटिफाय करू शकतो, जर आपण व्हेन क्वेश्चन विचारला तर टाइमसाठी. The beginning of sentence इथे दिलंय बघा. Today I will start reading. आता हे टुडे काय झालंय, सुरुवातीला वाक्य कुठे आहे, I will start reading. या वाक्याच्या सुरुवातीला ॲडवर्ब ऑफ टाइम त्यांनी ॲड केलेला आहे बघा. तर इथे समजतं आपल्याला बिगिनिंगला घेऊ शकतो सेंटेन्सच्या किंवा एंडला. We met yesterday, आता इथे एंडला आलाय. तर हे प्लेस देखील समजून घेणं महत्वाचं आहे. त्यानंतर एक्झाम्पल्स ऑफ ॲडवर्ब्स ऑफ टाइमचे काय आहेत बघूया. ही अराइव्ड लेट, आलाय पण किंवा लेट, म्हणजे इथे लेट झाला adverb of time. I saw her yesterday, yesterday adverb of time. We will go there tomorrow, tomorrow परत टाइम सांगताय, adverb of time. She is coming soon, soon आपल्याला ॲडवर्ब ऑफ टाइम सांगताय. They left early, Adverb of time. I haven't eaten yet, adverb of time. We visit our grandma every Sunday. आता इथे संडे देखील आपल्याला टाइम सांगताय, म्हणजे ऍडवर्ब ऑफ टाइम. तर इथे आलेले सगळे एक्झाम्पल्स हे ऍडवर्ब ऑफ टाइमचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण meaning of adverb of time बघितलं, त्यानंतर त्याचं युसेज बघितला, त्यानंतर त्याचं प्लेस कुठं असायला पाहिजे वाक्यामध्ये ते बघितलं आणि त्याचे आपण काही एक्झाम्पल्स इथे बघितलेले आहे. So thank you students for attending this session.